यावरून जनतेने दाखवलेलं आहे कोण खरं आणि कोण खोटे. कारण नगर परिषदेमध्ये निवडणुकीमध्ये आपल्याला जे यश मिळालं या यशाबद्दल मी तमाम शिवसैनिकांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे काही लोक म्हणायचे ही नकली शिवसेना फक्त ठाण्यापुरती आहे. अरे ही शिवसेना चांदा ते बांदापर्यंत पसरलेली आहे. हे झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये दाखवून दिलं. आणि जे आपली टिंगल करत होते, जे आपले आपल्याला आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी, टोमणे काय काय मारत होते, कुठं गेले आता? आपण गेलो बासष्टच्या पुढं, त्यांची आटावरच गाठ पडली. आता काय करायचं? Single digit. आणि आपले काही नगराध्यक्ष दोन मतं, पाच मतं, वीस मतं, पन्नास मतांनी अनेक नगराध्यक्ष आपले पराभूत झाले थोडक्यामध्ये. आणि खासदारांनी सांगितल्याप्रमाणे या बाजूला देखील अंबरनाथ बदलापूरमध्ये मिळालेली मतं पाहिली तर ती मतं सगळ्यात जास्तीची मतं शिवसेनेला मिळालेली आहेत. आता तिथं नगराध्यक्ष का पडले? ठीक आहे पडले, पण तिथं महायुतीचेच आले, त्याबद्दल देखील मला समाधान आहे, आनंद आहे. शेवटी महायुती केंद्रामध्ये राज्यामध्ये आज महायुती म्हणून आपण काम करतोय. केंद्रात देखील एनडीएचं सरकार आहे. तुमची शिवसेना एनडीए मध्ये तिसऱ्या नंबरचा पक्ष आहे देशामध्ये. नरेंद्र मोदी साहेब या एनडीए मध्ये एनडीए मजबूत करायला निघालेत, देश पुढे नेतायत, देश आर्थिक महासत्तेकडे नेतायत आणि याचा अभिमान आहे आपल्याला. तुमच्या खासदार श्रीकांत शिंदेला ऑपरेशन सिंदूर नंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी जगभरात जेवढी शिष्टमंडळ गेली एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी दिली. शिवसेना आहे आणि हे शिवसेनेचा मान सन्मान आहे, हा अभिमान आहे. कारण देशभरात नाही जगभरामध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाचं नेतृत्व तुमच्या श्रीकांतनी केलं याचा अभिमान आपल्या सगळ्यांना. आणि म्हणून या महाराष्ट्राचं योगदान देखील या एन डी एमध्ये, या देशाच्या प्रगतीमध्ये शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना माझं काम पाहिलंय तुम्ही, या राज्याने पाहिलंय, देशाने पाहिलंय. मी देवेंद्रजी, आम्ही अजितदादा टीम म्हणून काम केलं. मुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना देखील तुमच्या एकनाथ शिंदेने कार्यकर्ता बनून काम केलं. आजही कार्यकर्ता बनून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता बनून काम करणार. माझी अपेक्षा आहे तुम्ही एकनाथ शिंदे बनून काम करा, एकनाथ शिंदे बनून काम करा. कार्यकर्त्यांच्या घराघरात जा, तळागाळात जा, शिवसेना घराघरात पोहोचवण्याचं काम तुम्ही करा. ही अपेक्षा आहे. लोक बसलेली आहेत, लोक वाट पाहत आहेत, लोक आतुरतेने वाट बघत असतात. मला अभिमान आहे माझ्या लाडक्या बहिणींचा. मी नगर परिषद इलेक्शनमध्ये गेलो, अगदी एक आठवण सांगतो, सांगलीच्या विटा नगर परिषदेची निवडणूक होती. धावत पळत सात आठ सभा मी रोज करायचो. पळत धावत पोचलो पावणे दहा वाजता. मला वाटलं कोण असेल एवढ्या थंडीत, पण शेवटच्या टोकावर, शेवटच्या बाकावर खुर्चीवर बसलेली माझी लाडकी बहीण ती देखील हटली नव्हती, या भावाची वाट पाहत बसली होती. याचा अभिमान लाडके भाऊही होते, याचा अभिमान आहे, जे केलं त्याचा अभिमान आहे. आणि म्हणून माझी लाडकी बहीण योजना कशातून जन्माला आली? तुमच्या एकनाथ शिंदेने गरिबी पाहिली आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला, याचा पोटसूळ अनेक लोकांना झाला, पोटदुखी झाली, जळजळ मळमळ झाली, अजूनही जात नाही, अजूनही जात नाही. आता त्यांना तुम्हाला येणाऱ्या निवडणुकांमध्ये पोटदुखीसाठी मी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत केला आहे, पण जात नाही. त्यांना आता जमाल घोटा या महापालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला द्यायचा आहे. आणि म्हणून मला सगळ्यात मोठी ओळख, मुख्यमंत्री झालं, उपमुख्यमंत्री आहे, अनेक पदं भूषवली, पण तुमच्या एकनाथ शिंदेला अभिमान आणि आनंद एवढ्याच आहे की या Maharashtra तल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊही मला नवीन ओळख मिळाली, ही सगळ्यात मोठी आहे. अरे किती प्रॉपर्टी कमवायची, किती संपत्ती कमवली, किती मालमत्ता जमवली, यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्वाचं आहे. आणि तेच एकनाथ शिंदेकडे आहे. तीच शिदोरी माझी आहे, तीच दौलत माझी आहे, ही माणसं माझी दौलत आहे, ही माणसं माझी कमाई आहे. आणि म्हणून चिंता करायची नाही. या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की आजची परिस्थिती जी आहे, कल्याण डोंबिवली महापालिका, आता मगाशी खासदारांनी सांगितलं मुंबई मराठी माणसं, मराठी माणसाची आठवण आली, म्हणाले मुं मराठी माणसासाठी एकत्र आलो, मराठी माणसासाठी एकत्र आलो. अरे मला एक काम सांगा, मराठी माणसासाठी तुम्ही केलं, नाही तर मी दहा कामं सांगतो, मी दहा कामं सांगतो. मुंबई ज्यांनी विकली, ज्याने मराठी माणूस विकला, जनतेच्या न्यायालयात दोनदा आपटला, लोकांना माहीत आहे कोणी टिकवली मराठी, म्हणून जनता आजही महायुतीच्या पाठी आहे. का? कारण शिवसेना, भारतीय जनता पक्ष महायुतीने या मुंबईमध्ये केलेली कामं. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी आणि देवेंद्रजींनी निर्णय घेतला, मुंबई खड्डे मुक्त करू. का एवढे वर्ष केले नव्हते तुम्ही? का खड्ड्यातून प्रवास घातला? का लोकांचे बळी घेतले? का सगळं डांबरामध्ये पैसे खाल्ले? का खिचडीमध्ये पैसे खाल्ले? हा मुंबईतला मराठी माणूस बाहेर का फेकला गेला? अरे इकडे गेला बदलापूर, अंबरनाथ, तिकडे वसई विरार, नाला सोपारा. त्या मुंबईकराला मी तुम्हाला सांगतोय का, कारण तुम्हाला मराठी माणसाच्या बद्दल जे बोलतायत त्यांच्याबद्दल मला बोलणं गरजेचं आहे. इथे मराठी माणूस आहे, सगळीकडे मराठी माणूस आहे, सगळीकडे मुंबईकर आहे. आणि म्हणून मुंबई बाहेर फेकलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम आपण करणार आहोत. बाळासाहेबांचं स्वप्न आपण साकार करणार आहोत, याचा मला अभिमान आहे. क्लस्टरचं मगाशी सांगितलं, क्लस्टर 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 काय क्लस्टर? क्लस्टर म्हणजे दहा वीस पन्नास शंभर बिल्डिंग एकत्र येऊन एक समूह विकास, एक नियोजित विकास ठाण्यामध्ये सुरू झाला. धोकादायक इमारती दर पावसाळ्यात पडतात, कल्याण डोंबिवलीत पण पडतात, माणसं मरतात. आपण येतो, तरी बिल्डिंग रिकामी करतो, ती माणसं वाऱ्यावर जातात, बेघर होतात, भाडं मिळत नाही, पैसे मिळत नाही, घर मिळत नाही, काही मिळत नाही. कुणामुळे झालं? आणि म्हणून ठाण्यात सुरू झालंय. मुंबईत रमाबाई आंबेडकर नगर सतरा हजार घराचं क्लस्टर सुरू केलं आहे तुमच्या एकनाथ शिंदेनी. सतरा हजार एकशे साठ कोटी रुपये भाडं दिलं एकनाथ शिंदेनी, जाऊन तिथं चेक वाटप केलं. आणि तसंच क्लस्टर या डोंबिवलीमध्ये आपल्याला आणायचं आहे. या डोंबिवलीतल्या धोकादायक इमारती तुमच्या डोक्यावरची टांगती तलवार दूर करायची आहे. तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य भविष्य सुधरवायचं आहे. तुमच्या मुलाबाळांना खेळायला मैदान, गार्डन, क्लब हाऊस, पार्किंग, या सगळ्या आरोग्य शाळा हे तुम्हाला देणार. हा शब्द एकनाथ शिंदेचा आहे, कारण क्लस्टरला जन्म देणारा हा एकनाथ शिंदे आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.